वेकोलीच्या वणी क्षेत्रातील निलजई कोळसा खाण आणि घुग्घुस येथील महामाया या कोल वॉशरीवर सीबीआयच्या पथकाने छापा टाकला. त्यामुळे कोळसा व्यावसायिकांच्या वर्तुळात एकच खळबळ उडाली. सुमारे बारा अधिकाऱ्यांच्या या पथकाने या दोन्ही ठिकाणी महत्त्वाची कागदपत्रे ताब्यात घेतलीत. या पथकाने कोल वॉशरी, निलजई खाण, वेब्रिज आणि सबेरिया कार्यालयात झाडाझडती घेतली. कोळशातील गैरव्यवहारांच्या तक्रारीनंतर हा छापा टाकण्यात आला. कर्नाटकातील रायचूर औष्णिक वीज केंद्राला वेकोलीच्या निलजई खाणीतून जी तेरा श्रेणीचा कोळसा मंजूर करण्यात आला होता. कोळसा वाहतुकीची जबाबदारी घुग्घुस येथील वंदना ट्रान्सपोर्टला देण्यात आली होती. तत्पूर्वी हा कोळसा महामाया वॉशरीज येथे धुतला जात होता. मात्र प्रत्यक्षात जी तेरा ऐवजी जी दहा श्रेणीचा कोळसा रायचूर औष्णिक वीज केंद्राला पाठवला जात होता. कोळसा वाहतूक, वेब्रिज नोंदी आणि वॉशरीतील उपलब्ध कोळशाचा साठा यात मोठी तफावत आढळली. निलजई खाणीतील अधिकारी, महामाया कोल वॉशरी आणि वंदना ट्रान्सपोर्ट यांच्या संगनमताने कमी श्रेणीचा कोळसा पाठवला जात होता. या संदर्भात सीबीआयकडे तक्रारी प्राप्त झाल्यात. बुधवारी सकाळी छाप्याला सुरुवात झाली. वेब्रिजवरील कर्मचाऱ्यांच्या चौकशीसह वंदना ट्रान्सपोर्ट येथील कागदपत्रे, गेट, कोळसा नमुन्यांच्या तपशील नोंदी जप्त केल्यात.